Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देगलूर नांदेड शोकाकुल वातावरणात वीर सैनिक जवान सचिन वनंजे यांचा अखेरचा निरोप. अंत्यविधीला शेकडो नागरिकांची उपस्थिती. काश्मीरमध्ये सैन्यांचं वाहन दरीत कोसळून वीरमरण आलेले जवान सचिन वनंजे यांच्यावर आज नांदेडच्या देगलूरमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. जवान सचिन वनंजे यांच्या अंत्ययात्रेत हजारो नागरिक सहभागी झाले होते. यावेळी अंत्ययात्रेवर शहरातून सर्वत्र फुलांची उधळण करण्यात आली. सचिन वनंजे यांना सलामी देत शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरीत वाहन कोसळून आलं वीरमरण. जम्मू काश्मीरमधील श्रीनगरमध्ये अपघातात वीरमरण झालेल्या नांदेडचे जवान सचिन वनंजे यांना आज अखेरचा निरोप देण्यात आला. जिल्ह्यातील देगलूर इथं शासकीय इतमामात त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी भारताच्या जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी लोकप्रतिनिधीसह हजारो नागरिक उपस्थित होते. आपल्या आठ महिन्याच्या मुलीला कडेवर घेऊन पत्नीनं आपल्या पतीला अखेरचा निरोप दिला. सहा मे रोजी जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर इथं आठ हजार फूट खोल दरीत भारतीय सैन्य दलाचं वाहन कोसळल्यानं कर्तव्यावर असलेले नांदेड जिल्ह्यातील देग देगलूर इथले एकोणतीस वर्षीय सचिन वनंजे यांना वीरमरण आलं होतं. तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर काल रात्री सचिन यांचं पार्थिव देगलूर इथं आणण्यात आलं. यावेळी सचिन यांच्या पत्नी, भाऊ आणि आईवडिलांना अश्रू अनावर झाले. शहीद जवान सचिन वनंजे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्ह्यातून हजारो नागरिक देगलूर इथं उपस्थित होते. जवान सचिन वनंजे यांना अखेरचा निरोप देताना सर्वांच्या अश्रूंचा बांधा फुटला होता. नांदेडमधील नागरिकांनी शोकाकुल वातावरणात सचिन वनंजे यांना श्रद्धांजली वाहत अखेरचा निरोप दिला. दोन हजार बावीसमध्ये झालं होतं लग्न. देगलूर जिल्ह्यातील तालुक्यातील दमलोर इथले मूळ निवासी आणि सध्या दे देगलूर इथल्या फुलेनगर इथं राहणारे सचिन यादवराव वनंजे हे दोन हजार सतरामध्ये भारतीय सैन्यात दाखल झाले होते. त्यांची पत्नी पोस्टिंग सियाचीन भागात झाली. त्यांची पहिली पोस्टिंग सियाचीन भागात झाली. त्यानंतर पंजाबमधील जालंधर इथं त्यांची सेवा त्यांनी सेवा दिली. मागील दीड वर्षापासून ते श्रीनगर इथं ड्युटी होते. सहा मे रोजी त्यांची पोस्टिंग इथं रद्द झाली. सदर चौकीकडे जात असताना सैन्य दलाचं वाहन घेऊन जात असताना आठ हजार फूट खोल असलेल्या दरीत त्यांचं वाहन कोसळलं. या दुर्घटनेत सचिन वनंजे यांना वीरमरण आलं. सचिन वनंजे यांचं आ लग्न दोन हजार बावीसमध्ये झालं होतं. त्यांना आठ महिन्याची मुलगी आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, देगलूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.